श्रीमती आर एम देसले इंग्लिश स्कूलमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती व बालिका दिन उत्साहात साजरा. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती देशभर उत्साहात साजरी होत आहे. याच निमित्ताने बागलाण तालुक्यातील निताणे येथील श्रीमती R M Desale English medium school व सेमी इंग्लिश स्कूल येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि बालिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. यावेळी शाळेचे संस्थापक तथा अध्यक्ष देसले सर, ज्येष्ठ शिक्षक मोराणकर सर, श्री दीपक भांबरे सर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. या दिनाचे औचित्य साधून शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध उपक्रम सादर केले. विशेष म्हणजे अनेक विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा परिधान करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून सावित्रीबाईंच्या जीवनातील संघर्ष आणि त्यांनी स्त्री शिक्षणासाठी भोगलेल्या हाल अपेष्टांची माहिती दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी एक नाटिका सादर केली. चूल आणि मूल या चक्रात अडकलेली पूर्वीची स्त्री आणि आजची प्रगत स्त्री या परती परिवर्तनाचा प्रवास या नाटिकेतून मांडण्यात आला. आज देशाच्या राष्ट्रपतीपासून ते डॉक्टर, इंजिनियर आणि कलेक्टरपर्यंत प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. हे केवळ आणि केवळ सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांच्यामुळेच शक्य झाले, असा संदेश यातून देण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्त्री शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करणाऱ्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी शुभांगी मोरे, निताणे.
पुस्तके वाचू लागतात. पण मुली का जात नसत बरं? अगं बाई, तुला माहीत नाही का, मुलींच्या शिक्षणाला परवानगी नाही. त्यास मान्यता नाही. स्त्रीचे जीवन म्हणजे चूल आणि मूल एवढेच, अवघडीतच आहे. पण बाई, आपल्याला पण शिक्षण मिळायलाच पाहिजे.
शिक्षण हे समाज परिवर्तनाचे माध्यम आहे. काही वैशिष्ट्य लोकांच्या शिक्षणामुळे समाज बदलणार नाही. काही वैशिष्ट्य लोक क्रांती घडू देणार नाही आणि मुलींसाठी शाळा उघडू देणार नाही. काही वैशिष्ट्य लोकांच्या समाजामुळे क्रांती घडू देणार नाही.
घरातील सर्व कामे एकदाची आवरली बाई, आता काय करावे?
सावित्री, काय करतेस? नेहमी कामातच असतेस.